ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनोरममध्ये युती होण्याच्या चर्चा सुरू असताना अचानक आज राज ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. मुंबईतल्या एका हॉटेलमध्ये भेट झाली. तब्बल दीड तास राज ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्यात चर्चा झाली. मात्र या भेटीत काय चर्चा झाली याचा तपशील हा समोर येऊ शकलेला नाहीये. आता या भेटीबाबत ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पहिली प्रतिक्रिया दिली. एका वृत्तवाहिनीशी बोलताना सुषमा अंधारे राज ठाकरेंचं नाव न घेता म्हणाल्यात, महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राच्या महापुरुषांच्या सातत्यानं अपमान केला, त्यांच्यासोबत आपण जायचं का? निवडणुकीच्या आधी घेतलेल्या भूमिका आणि निवडणुकीनंतर घेतलेल्या भूमिका यांच्यामध्ये आपल्यामध्ये एकसूत्रता नसते, सुसूत्रता नसते. अंधारे यांनी फडणवीसांना टार्गेट करताना म्हटलंय, कुठलाही पक्ष आपला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करत राहील. त्यातल्या त्यात फडणवीस हे फोडाफोडीचा राजकारण करण्यात अग्रेसर आहेत. घराण्यांची फोडाफोडी, नातेसंबंधांची फोडाफोडी करणं हे फडणवीसांसाठी बाये हात का खेल आहे. त्यामुळं त्यांच्याकडून आम्हाला वेगळी अपेक्षा नाही. devendrafadnavis हे त्यांच्या ठिकाणी ते योग्यच आहेत. फक्त महाराष्ट्राची तोडफोड होऊ द्यायची का, महाराष्ट्र महाराष्ट्राचं हित धोक्यात आणायचं का याचा विचार करा, असं नाव न घेता राज ठाकरेंना अंधारे यांनी आवाहन केले.